श्री स्वामी समर्थ. मी Mahesh Kale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण पाहणार आहोत असे कोणते संदेश आहेत की जी तुमच्या घरात श्रीमंती येण्याचे असे नऊ जीव आहेत की ते तुम्हाला ते श्रीमंत होण्याचे संकेत देतात. चला तर आज पाहूया हे नऊ जीव देतात संकेत की तुमच्या घरी श्रीमंती येणार आहे. हिंदू धर्मातील पुराणानुसार काही पशुपक्ष्यांना शुभ तसेच अशुभ मानले गेले आहे. असे म्हणले जाते की काळापेक्षा काहीही बलवान नाही. वेळ नेहमी कोणासाठी सारखी नसते. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या आयुष्यात चांगले आणि वाईट दिवस बघावेच लागतात आणि चांगले दिवस हसत आणि खेळत निघून जातात आणि वाईट दिवस हे संकट घेऊन येत असतात आणि त्या संकटांना सामना करणे हे आपले कर्तव्य आहे. पण बघा, जेव्हा संकट येतात तेव्हा माणसाला एक एक दिवस घालवणे देखील अवघड होऊन बसते. म्हणून आपल्या जीवनात सदैव सुख समृद्धी राहावी अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते, पण असं बघा कधीच होत नाही आणि प्रत्येकाला काही ना काही अडीअडचणीतून बघा जावंच लागतं. बघा, अडीअडचणीसुद्धा येतात, पण ह्या वाईट दिवसामध्ये चांगले दिवस येण्याचे संकेत मिळत असतात. काही पशुपक्षी आहेत जे ह्या गोष्टीचे संकेत देत असतात की सर्व पशुपक्षी देवी देवतांचे सर्व बघा पशुपक्षी देवी देवतांचे वाहनांच्या रूपामध्ये पूजले जातात. शास्त्रानुसार या पशुपक्ष्याचे आपल्या घरामध्ये येणे हे विशिष्ट प्रकारचे लक्षण मानलं जातं. या शास्त्रीय आणि बघा वैज्ञानिक अशा दोन्ही कारणे आहेत. बघा, काही बघा विशिष्ट प्रकारचे पशु आणि पक्षी वातावरणामध्ये असलेले सकारात्मक परिस्थितीकडे आकर्षित होतात. त्या सकारात्मक ऊर्जेचा पाठलाग करत ते वेगवेगळ्या स्थानावरती जातात. ज्याप्रमाणे आपल्या मनाला मंदिरात गेल्यावर बघा शांती मिळते, तसेच त्यांना देखील बघा अशा सकारात्मक ऊर्जेच्या ठिकाणी गेल्यावरतीच प्रसन्नता लाभते. आणि हेच कारण आहे की ज्यामुळे ते अशा घरामध्ये जातात की तेथील वातावरण शुद्ध आणि पवित्र असतं. बघा वास्तू बघा वास्तुशास्त्रात म्हणले जाते की घराला नेहमीच स्वच्छ आणि पवित्र ठेवणे हे आपल्या घरातील माणसाचे कर्तव्य आहे. आणि बघा, आपण हे समजू शकतो की आपल्या आजूबाजूला असलेले पशु पक्षी हे कोणत्या ना कोणत्या सकारात्मकतेने आपल्याकडे आलेले आहेत. बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला, व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बघा, शुभ संकेत देणारे पशुपक्षी त्या घराकडे आकर्षित होत असतील तर त्या घरातील वातावरण हे सकारात्मक ऊर्जेचे आहे. त्या घरातील व्यक्ती ह्या चांगल्या स्वभावाच्या आहेत आणि अशुभ संकेत देणारे पशुपक्षी जर तेथे आकर्षित होत असतील तर त्या घरातील वातावरण हे नकारात्मक ऊर्जेचे आहे. त्या घरातील व्यक्ती अदृष्ट स्वभावाचे आहेत. आणि आपण आता पाहूया की कोणकोणते असे पशुपक्षी आहेत जे बघा आपापल्या शुभ आणि अशुभ असे संकेत देतात. बघा, पहिली आहे ती बघा चिमणी. चिमणी हे दिसणं हे नशीब पालटण्याचं प्रतीक मानलं जातं. बघा, त्यामुळे बघा जेव्हा चिमणी तुमच्या अंगणात येऊ लागते आणि त्याचा किलबिलाट सकाळी लवकर ऐकू येतो तेव्हा समजून घ्या की तुमचा येणारा काळ हा चांगला जाणार आहे. तुमच्या घरी एखादी चिमणी आली तर तिला धान्य हे बघा नक्कीच टाका. बघा, दुसरी म्हणजे हे बघा ती गाय. गाय बघा, गायला राज्यमातेचा दर्जा मिळालेला आहे. हिंदू धर्मात गाईला उच्च स्थान देण्यात आलं आहे. तर बघा, तुमच्या घरच्या समोर कुठे अचानक गाय थांबली असेल तर तिला बघा शुभ मानला जातो. धर्मशास्त्रानुसार घरात चपाती भाकरी बनवताना पहिला भाग गाईसाठी काढला जातो. हा भाग गाईला खायला द्यायला विसरू नका. व बघा, तिसरी गोष्ट आहे पक्षी. बघा, पक्षी पाशी आहे बघा चिंचुंद्री. चिचुंद्री म्हणजे घरामध्ये येणं हे खूपच शुभ मानलं जातं. बघा, वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरामध्ये चिचुंद्री असते त्या घरात महालक्ष्मी वास्तव्य असते. बघा, जर चिचुंद्री एखादी व्यक्तीच्या चारही बाजूने फिरली तर समजावं की त्या व्यक्तीला खूप मोठा फायदा होणार आहे. बघा बघा जर दिवाळीच्या रात्री कोणाला चिचुंद्री दिसली तर त्याचं भाग्य उजळणार आहे. त्या व्यक्तीला अचानकपणे पैसा आणि समृद्धी प्राप्त होऊ शकते. बघा, जर त्या चिचुंद्रीने घरच्या चारही बाजूला फिरली तर घरावर येणारे संकट टळलं. बघा, चौथे पशुपक्षी आहे उंदीर. बघा, उंदीर हा देखील बघा गणपतीचं वाहन आहे. बघा, तरी तो नकारात्मकतेने चिन्ह मानले गेले आहे. बघा, उंदीर हा जरी गणपतीचे वाहन असले बघा तो नकारात्मकतेने चिन्ह आहे. बघा, उंदीर हा घरामध्ये दुःख आणि दारिद्र्यता घेऊन येतो. त्यासाठी घरामध्ये कधीही उंदीर असता कामा नये. घरामध्ये बघा उंदीर जास्त झाले तर समजून घ्या की बघा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा स्रोत वाढला आहे. आणि बघा, गरुड जर तुम्हाला अचानकपणे एखादी गरुड किंवा त्याचे चित्र दिसले तर ते चित्र बघा तुमच्या आयुष्यात बदलायचे लक्षण आहे. याचा अर्थ तुमच्या आयुष्यात बघा काही ना काही सकारात्मक बदल घडणार आहे किंवा काही रखडलेली कामे बघा पूर्ण होणार आहेत.
तेव्हा सहावा पशुपक्षी आहे बघा, तो म्हणजे आहे घुबड. जर तुम्हाला वारंवार घुबड दिसत असेल तर समजून घ्या की तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार. बघा बघा घुबड हा दिसणे हे बघा लाभाचे लक्षण आहे. बघा तुमचे जे अडकलेले पैसे असतात बघा त्याचा तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. व सातवा आहे पशुपक्षी बघा, तो आहे पोपट. पोपट बघा पुन्हा पुन्हा दिसणे हे देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ बघा तुम्ही जे काही काम करणार आहात त्यात बघा तुम्हाला यश मिळेल. यासोबत बघा तुम्हाला काही चांगली बातमीही मिळू शकते. बघा व बघा पुढील पशुपक्षी आहे रंगीबिरंगी फुलपाखरू. हे रंगीबिरंगी फुलपाखरू खूपच शुभ संकेत घेऊन येतात. ते दिसायला पण छान दिसतात. जर तुम्हाला घरामध्ये असे रंगीबिरंगी फुलपाखरू येत असेल तर समजून घ्या की त्यांचा बघा प्रमा त्यांच्याप्रमाणेच आपल्या जीवनात देखील रंगीबिरंगी सप्तरंग येणार आहे. बघा पाऊस पडल्यावर पण आपल्या सप्तरंग दिसत असतो. बघा तुमच्या जीवनात आनंद येणार आहे, सुख समृ समृद्धी शांती येणार आहे. फुलपाखरू हा एक खूप चांगला संकेत घेऊन येत असतो. बघा वास्तुशास्त्रानुसार या संकेताबद्दल खूप सारे सांगितलेलं आहे. हे फुलपाखरू बघा जेव्हा कोणत्या घरामध्ये जाते तेव्हा त्या बघा घरामध्ये धनधान्याची भरभराट होते आणि त्याच्यावरती सदैव माता लक्ष्मीची कृपा असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर का असा फुलपाखरू येत असेल तर तुम्हाला समजून जायचं आहे की आता आपले बघा वाईट दिवस जाणार आहेत आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा होणार आहे, आर्थिक समस्या दूर होणार आहेत. आणि बघा पुढील पशुपक्षी बघा आहेत ते आहे म्हणजे पाल. पाल ही बघा माता लक्ष्मीची प्रतीक मानले गेलेले आहे. पण बघा खूप सारे जण पालीचा तिरस्कार करतात कारण ती विषारी आहे त्यामुळं. आणि बघा पाल बघा घरामध्ये असणं त्यांना चांगले वाटत नाही किंवा तिला मारून टाकतात. बघा बरेच लोक असं करतात, तिला मारून टाकण्याचा प्रयत्न करतात, पण घरात पाल दिसणं हे एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला दोन किंवा त्यापेक्षा जास्त पाली दिसल्या तर तो एक शुभ संकेत आहे. बघा जर तुम्हाला समूहामध्ये पाली दिसल्या तर समजा की तुमच्या घरी समृद्धी सुख येणार आहे. श्री विष्णू पुराणानुसार असे सांगितले गेले आहे की जर बघा पूजा करत असताना आजूबाजूला जर का पाल दिसली तर लवकरच तुमचा भाग्योदय होणार आहे.
बघा लवकर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा वास होणार आहे. आणि बघा जर तुमच्या घरामध्ये शेपटी कापल्या पाले दिसल्या तर समजून जा की तुमच्या जीवनामध्ये बदलाव होणार आहे. आणि तुमच्या जीवनात बघा आल्या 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 बघा साऱ्या समस्या ह्या लवकरच संपणार आहेत. माता लक्ष्मी तुमच्या घरी आगमन करून श्री कुबेर महाराज तुमच्यावरती कृपा करणार आहेत. ओम श्री कुबेराय नमः हे देखील तुम्ही सकाळी रोज जप करू शकता. दहावी पशुपक्षी आहे बघा काळ्या मुंग्या. घरात येणाऱ्या मुंग्या हे खूप सारे शुभ संकेत घेऊन येत असतात. शास्त्रानुसार जर मुंग्या पूर्व दिशेकडून आपल्यात बघा तोंडात त्याच्या अन्न घेऊन जात आहेत तर हा एक शुभ चांगला शुभ संकेत आहे. यामुळे असे समजावे की लवकरच आपले भाग्योदय होणार आहे, म्हणजे बदलणार आहे आणि आपल्या जीवनातील दुःखांचे दिवस निघून जाणार आहेत आणि आपले जीवन बघा सुख समृद्धी आणि भरभराटीने आनंदाने भरणार आहेत. यामुळे हे बघा ही माहिती असे पडली की बघा आपल्या घरातील सदस्यांची आता प्रगती होणार आहे. घरामध्ये जर काही वादविवाद चालत असतील तर तेही बघा लवकरच संपणार आहेत. जर मुंग्या दक्षिण दिशेकडून निघून जात असतील अथवा बघा मुंग्यांचा समूह आपल्या मुख्य द्वार आपल्या घरामध्ये प्रवेश करतच दिसत असतील तर तो घरासाठी एक बघा खूप म्हणजे खूप बघा शुभ संकेत आहे. यामुळे असे अशी माहीत पडते की बघा साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करत आहे आणि लवकरच बघा तुमच्या घर जो आहे तो धनाने भरणार आहे आणि बघा सुख समृद्धी लाभणार आहे. यासाठी लक्षात ठेवले पाहिजे की त्या मुंग्याच्या समूहावरती आपल्या किंवा आपल्या परिवारातील कोणत्याही सदस्यांचा पाय पडता कामा नये. पाय पडले की मुंग्यांचा विस्कटा होतो. त्यामुळे मुंग्यांचा समूह मुंग्या दिसताच त्या ठिकाणी पीठ आणि साखर द्यावे. त्यामुळे बघा आपल्याला पुण्य मिळते आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. जर मुंग्याची एखादी कोपऱ्यामध्ये त्यांचं घर बनवलं आहे तर बघा त्यावरती पाणी टाकू नये. ही बघा सर्व माहिती तुम्हाला माझी आज कशी वाटली <clears throat> ते तुम्ही मला सांगू शकता. बघा कमेंटद्वारे मला कळवू शकता. बघा आज आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही मला नक्की सांगा. बघा पुन्हा परत भेटूया अशा पूर्ण महत्त्वपूर्ण व्हिडिओसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.